नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण I P C कलम तीनशे छप्पनची कायदेशीर तरतूद काय आहे हे आपण थोडक्यात पाहत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एखाद्या व्यक्तीनं आपल्याकडे मालमत्ता आपल्या ताब्यामध्ये बाळगलेली असते, म्हणजेच पैसे, सोनं वगैरे किंवा इतर कोणतीही जी मालमत्ता समजणे येईल अशी वस्तू जर आपल्याकडे बाळगलेली असेल आणि दुसरी व्यक्ती जर तिच्याकडून जर ती दांडगाव्यानं म्हणजेच बलप्रयोग म्हणजे शक्तीचा आपल्या वापर करून ती दांडगाव्यानं काढून घेण्याचा जर प्रयत्न करेल, म्हणजे हिसकावून घेण्याचा जर प्रयत्न करीत असेल तर कायद्याच्या तरतुदीतून I P C कलम तीनशे छप्पननुसार त्या व्यक्तीला तीन वर्षापत्र शिक्षा होऊ शकते. त्याचबरोबर द्रव्यदंड म्हणजे दंडसुद्धा त्या व्यक्तीला होऊ शकतो किंवा दोन्ही तीन वर्षे शिक्षा आणि द्रव्यदंड अशा दोन्ही प्रकारची शिक्षासुद्धा कायद्याच्या ह्या कलमामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे तुम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.